israilने हमासच्या कसम ब्रिगेडचा प्रवक्ता अबू ओबेदा याच्यावर हल्ला केलाय. हल्ल्यात अबू ओबेदा याच्या मृत्यूबाबत कोणतीही माहिती मिळालेली नाहीये. israilचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी याबाबत माहिती दिली आहे. इस्रायली हवाई हल्ल्यात येमेनमधील हुती बंडखोर सरकारचे पंतप्रधान अहमद अल रहावी यांचा मृत्यू झाल्याचं नेतन्याहू यांनी सांगितलंय. इराण समर्थित हुती बंडखोरांविरोधात सुरू असलेल्या israil अमेरिका मोहिमेतील अल रहावी हा आतापर्यंतचा सगळ्यात वरिष्ठ हुती अधिकारी आहे. गाझा शहरात सुरू असलेल्या गोळीबार आणि इस्रायली हल्ल्यांमध्ये ठार झालेल्या लोकांचे मृतदेह आज सकाळी शिफा रुग्णालयात दाखल झालेत. शनिवार दुपारपासून आतापर्यंत एकूण 29 मृतदेह रुग्णालयात आणल्याची माहिती रुग्णालय प्रशासनानं दिली आहे. गेल्या शुक्रवारी israilनं संपूर्ण गाझा शहराला युद्धक्षेत्र घोषित करून रहिवाशांना दक्षिणेकडे जाण्याचा इशारा दिला होता. गाझाच्या आरोग्य मंत्रालयाच्या मते युद्ध सुरू झाल्यापासून आतापर्यंत 63,000हून अधिक पॅलेस्टिनी नागरिकांचा मृत्यू झालाय. israilच्या हवाई हल्ल्यानंतर गाझा शहरातील रिमल परिसरात भीषण विध्वंस झालाय. पट्टीच्या उत्तरेकडील भागात रात्री हवाई हल्ला आणि गोळीबार झाला. या हल्ल्यात 7 लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. israilने गाझा शहरात आपला लष्करी हल्ला तीव्र केलाय. त्यामुळे मदत मिळवण्याच्या प्रयत्नात असलेल्या पॅलेस्टिनी नागरिकांसाठी धोका वाढलाय. 2 दिवसात जवळपास 43 लोकांचा मृत्यू झालाय. यातील बहुतांश गाझा शहरातील असल्याची माहिती आहे. संयुक्त राष्ट्रसंघाच्या मते 1 ऑगस्टपासून सुमारे 65,000 पॅलेस्टिनी नागरिकांनी आपली घरं सोडली आहेत. israilची हमास विरोधात कारवाई सुरूच आहे. अशात गाझापट्टीत पुन्हा एकदा स्फोटांचे आवाज ऐकू आले. उत्तर गाझामधील भागात जोरदार हल्ले झाले आणि त्यामुळेच israilने तिथे मानवतावादी मदत कमी करण्याचा किंबहुना थांबवण्याचा निर्णय घेतलाय. गाझा शहरातून नागरिकांना दक्षिणेकडे हलवण्याची तयारी सुरू असल्याने हा निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे. गाझामध्ये दररोज 600 ट्रक मदतीची गरज आहे, पण प्रत्यक्षात ही मदत खूपच अपुरी पडते अशी माहिती संयुक्त राष्ट्रांनी दिली आहे. त्यामुळे सामान्य पॅलेस्टिनी लोकांची स्थिती गंभीर बनली असून israilवर मात्र टीका केली जाते. युरोपियन युनियन पोलंडला त्यांच्या पूर्व सीमेला अधिक सुरक्षित ठेवण्यासाठी ठाम पाठिंबा देणार आहे. युरोपियन कमिशनचे अध्यक्ष उर्सुला डॉन डेर लेयन आणि पोलंडचे पंतप्रधान डोनाल्ड टस्क यांनी रविवारी पोलंड बेलारूस सीमेची पाहणी केली आहे. यावेळी पोलंडच्या सुरक्षेसाठी युरोपियन युनियन खंबीरपणे सोबत असल्याचं फॉन डेर लेयन यांनी स्पष्टपणे सांगितलंय. त्यांनी रशियाचे अध्यक्ष पुतीन यांना हिंस्र शिकारी असं देखील संबोधलंय. तसंच पुतीन बदलणार नाहीत, त्यांचा सामना फक्त ताकदीने करता येतो असं देखील त्यांनी म्हटलंय. युरोपियन युनियन सीमांच्या सुरक्षेसाठी आर्थिक मदत देखील करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
Cape Canaveral Space Force Station, Florida इथून स्पेस एक्सने फाल्कन 9 या रॉकेटचं यशस्वी प्रक्षेपण केलंय. या रॉकेटमधून 28 स्टारलिंक उपग्रह पृथ्वीच्या खालच्या कक्षेत पाठवण्यात आलेत. विशेष म्हणजे या रॉकेटच्या पहिल्या टप्प्यातील बूस्टरची ही 23वी अंतराळ मोहीम होती. याआधी याच बूस्टर क्रू 5 GPS 111 आणि 15 स्टारलिंक मिशनसह अनेक महत्त्वाच्या मोहीम यशस्वी केल्या आहेत. स्पेसएक्सने या यशस्वी प्रशिक्षणाद्वारे अंतराळ संशोधनातील आपली आघाडी कायम राखली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आणि राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्यात चीनमध्ये बैठक झाली आहे. दोघांमध्ये 50 मिनिटं चर्चा झाली. भारत आणि चीनने एकत्र येणं महत्त्वाचं आहे. भारत आणि चीनमधील सहकार्यामुळे 2.8 अब्ज लोकांना फायदा होईल अशी चर्चा या बैठकीत झाली आहे. दोन्ही देश एकत्र आल्यास संपूर्ण मानवतेच्या कल्याणाचा मार्ग मोकळा होईल असं चीनच्या राष्ट्राध्यक्षांनी म्हटलंय. गेल्या वर्षी कझानमध्ये आमच्यात खूप उपयुक्त चर्चा झाली, ज्यामुळे आमचे संबंध सुधारले. सीमेवरून सैन्य मागे घेतल्यानंतर शांतता आणि स्थिरतेचं वातावरण निर्माण झालंय. चीनच्या तियानजिन शहरात सुरू असलेल्या शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशन शिखर परिषदेत रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन दाखल झाले असून चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांनी त्यांचं स्वागत केलंय. 10 सदस्य राष्ट्रांच्या या 2 दिवसीय परिषदेत अनेक महत्त्वाच्या जागतिक आणि प्रादेशिक मुद्द्यांवर चर्चा अपेक्षित आहे. अमेरिका आणि पाश्चिमात्य राष्ट्रांच्या प्रभावाला शह देणारी ही संघटना मानली जाते. सध्या सुरू असलेल्या परिषदेतून या संघटनेच्या पुढील वाटचालीवर अधिक प्रकाश पडण्याची शक्यता आहे. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांनी माजी संसदेचे अध्यक्ष अँड्री पारुबिय यांच्या हत्येची चौकशी सुरू झाल्याची माहिती दिली आहे. ल्वीव शहरात गोळ्या झाडून त्यांची हत्या करण्यात आली होती. या घटनेनंतर झेलेन्स्की यांनी तीव्र निषेध करत त्यांच्या कुटुंबियांप्रती सहवेदना व्यक्त केल्या आहेत. या हत्येमागे कोण आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. दुसरीकडे झेलेन्स्की यांनी रशियाच्या जोरदार हवाई हल्ल्यांचा देखील निषेध केला आहे. रशियाने 537 ड्रोन आणि 45 क्षेपणास्त्र डागत हवाई हल्ला केला होता, ज्यात 23 जणांचा मृत्यू झाला होता. भारताने रशियाकडून तेल खरेदी करण्याच्या निर्णयावर टीका करणाऱ्या अमेरिकन अधिकाऱ्यांना एका प्रभावी अमेरिकन ज्यू वकिली गटानं चांगलंच फटकारलंय. रशिया युक्रेन युद्धासाठी भारत जबाबदार नाही आणि भारत अमेरिका संबंध रिसेट करण्याची वेळ आली आहे असं अमेरिकन ज्यू कमिटीनं स्पष्ट केलंय. गेल्या काही दिवसांपासून ट्रम्प प्रशासनातील काही माजी अधिकारी भारताच्या रशियाकडून तेल खरेदी करण्याच्या धोरणावर टीका करतायत. भारताच्या या निर्णयामुळे रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्या युद्धतंत्राला आर्थिक मदत मिळत असल्याचा आरोप देखील त्यांनी केला आहे. अमेरिकेने केलेल्या शुल्कवाढीनंतर भारतीय निर्यातदारांनी आफ्रिकेतील बाजारपेठेची वाट धरली आहे. आफ्रिकेतील आपल्या उपकंपन्यांमार्फत अमेरिकेत निर्यातीसाठी भारतातील कंपन्यांनी आता प्रयत्न सुरू केलेत. अमेरिकेने 27 ऑगस्टपासून रशियन तेलाच्या खरेदीसाठी भारतावर 25% अतिरिक्त शुल्क लागू केलंय. त्यामुळे भारतीय मालावर अमेरिकेत 50% शुल्क लागू करण्यास सुरुवात झाली आहे. या जबर शुल्कवाढीमुळे भारतीय मालाची स्पर्धात्मकता संपणार आहे. यातून मार्ग काढण्यासाठी कापड आणि ज्वेलरी उद्योगानं आफ्रिकेची वाट धरली आहे.
जपानचे पंतप्रधान शिगेरू इशिबा यांच्यासोबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मियागी प्रांतातील एका प्रमुख सेमीकंडक्टर प्लांटला भेट दिली आहे. दोन्ही देशांनी गंभीर तंत्रज्ञान क्षेत्रात सहकार्य वाढवण्याचा संकल्प केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी ही भेट झाली आहे. भारताची वाढती सेमीकंडक्टर उत्पादन क्षमता आणि जपानचं या क्षेत्रातील कौशल्य यांना एकत्र आणून एक मजबूत पुरवठा साखळी निर्माण करणं हाच या भेटीचा मुख्य उद्देश होता. टेल मियागी हे कंपनी भारतात सहकार्य करण्यास उत्सुक असल्याचं देखील समोर आलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या मुजोरीला शह देण्यासाठी रशिया, भारत आणि चीनची एकजूट होण्याची दाट शक्यता आहे. शांघाय परिषदेनिमित्त तिघे राष्ट्रप्रमुख एकाच मंचावर येऊन अमेरिकेला आव्हान देणार आहेत. शांघायसह ब्रिक्स देशांमध्ये डॉलरऐवजी स्थानिक चलनात व्यवहार करण्याबाबत मोदी यांची रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन, चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्याशी महत्त्वपूर्ण चर्चा होण्याची चिन्ह आहेत. भारताने अमेरिकन डॉलरला बाजूला सारत ब्रिक्स देशांबरोबर केवळ भारतीय रुपयात व्यापार करण्यासाठी प्राधान्य देण्याचं निश्चित केलंय. हाँगकाँगच्या वानशाई इथे जपानी आक्रमणावरील विजयाच्या 80व्या वर्धापन दिनानिमित्त एक भव्य ड्रोन शोचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात जपानी आक्रमणाविरुद्ध चीनी लोकांचा प्रतिकार आणि जागतिक युद्धविरोधी फॅसिस्ट युद्धातील विजयाची 80वी जयंती साजरी करण्यात आली. इतिहास लक्षात ठेवा, हुतात्म्यांना सन्मान द्या, शांतता जपून ठेवा आणि भविष्याचा स्वीकार करा अशी या शोची संकल्पना होती. या शोमध्ये 1200 ड्रोन वापरण्यात आले होते. या ड्रोन शोमध्ये एकूण 13 भाग होते आणि हा ड्रोन शो इतिहास आणि शांततेचा संदेश देण्यासाठी आयोजित केला होता. पोप लिओ 14वे यांनी शस्त्रांचा निषेध केलाय. अमेरिकेतील एका कॅथलिक शाळेत झालेल्या गोळीबारातील पीडितांसाठी प्रार्थना करताना पोप लिओ 14वे यांनी हा निषेध नोंदवला. जगभरात दररोज मारल्या जाणाऱ्या आणि जखमी होणाऱ्या असंख्य मुलांसाठी आम्ही प्रार्थना करतोय. या शस्त्रांच्या महामारीला थांबवण्यासाठी आपण देवाकडे प्रार्थना करूया असं पोप लिओ प्रार्थनेदरम्यान म्हणाले. पोप यांनी युक्रेनमध्ये तातडीनं शस्त्रसंधी लागू करण्याचे देखील आवाहन केलंय. शस्त्रांचा आवाज शांत झाला पाहिजे तर बंधुत्व आणि न्यायाचा आवाज बुलंद होईल असं देखील पोप लिओ 14वे यांनी म्हटलंय. अमेरिकेतील बायोलॉजिस्टने ड्रोनच्या मदतीनं लांडग्यांना पळवून लावण्याचा प्रयोग केलाय. गुरांच्या संरक्षणासाठी ड्रोनचा वापर करून लांडग्यांना दूर पळवून लावलं जात आहे. या प्रयोगात ड्रोनमधून AC/DC बँडचे थंडरस्ट्रक हे गाणं किंवा चित्रपटांमधील काही दृश्यांचे आवाज वाजवले जात आहेत, ज्यामुळे लांडगे घाबरून पळून जात आहेत. 2022 पासून USDA लांडग्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी ड्रोन आणि थर्मल इमेजिंगचा वापर करत आहेत. गुराख्यांना या प्रयोगाचं स्वागत केलं आहे, पण लांडग्यांना या ड्रोनची सवय होईल अशी देखील भीती त्यांनी व्यक्त केली आहे.
चीनमधील चोंगकिंग शहरात फ्लाइंग टायगर्स या अमेरिकन वैमानिकांच्या सन्मानार्थ एक खास पुतळा उभारण्यात आलाय. दुसऱ्या महायुद्धात जपानी आक्रमणाविरोधात चीनच्या बाजूने लढणाऱ्या या वीर वैमानिकांचं नेतृत्व जनरल क्लेअर ली चेनॉल्ट यांनी केलं होतं. या पुतळ्यात ते एका चीनी सैनिकासोबत उभे असल्याचं दाखवलं गेलंय. फ्लाइंग टायगर्स यांनी हवाई युद्धात मोठं योगदान दिलं आणि हिमालयावरील धोकादायक हम्प रूट सुरू करण्यात देखील त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. या पुतळ्याच्या माध्यमातून चीन अमेरिका यांच्यातील युद्धकाळातील मैत्रीला उजाळा देण्यात आलाय. साओ पाउलोच्या एव्हेनिडा पॅलेस्ता इथल्या एका हेलिपॅडवर सिनेमाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात शहराचं विहंगम दृश्य देखील पाहायला मिळालं. लॅटिन अमेरिकेतील सगळ्यात मोठं शहर असलेल्या साओ पाउलोमध्ये 12 दशलक्षहून अधिक लोक राहतात. इथली सांस्कृतिक विविधता आणि गजबजलेल्या शहरात थोड्या वेळासाठी शांतता अनुभवण्यासाठी काही लोक एका शॉपिंग मॉलच्या छतावर अ स्टार is born हा चित्रपट पाहण्यासाठी एकत्र आले होते. शहराच्या दिव्यांच्या रोषणाईत प्रेक्षकांनी या चित्रपटाचा आनंद घेतला. इजिप्तच्या पश्चिमेकडील भागात रविवारी एक मोठा रेल्वे अपघात झालाय. माट्रुह प्रांतातून कैरोकडे जाणाऱ्या गाडीचे 7 डबे रुळावरून घसरले आणि त्यातील 2 डबे उलटले. या दुर्घटनेत 3 लोकांचा मृत्यू झाला असून 94 जण जखमी आहेत. दुर्घटनास्थळी मदतकार्य सुरू असून जखमींना तातडीनं रुग्णालयात पोहोचवण्यासाठी 30 रुग्णवाहिका पाठवण्यात आल्या. हा अपघात गेल्या काही वर्षातील मोठ्या अपघातांपैकी एक मानला जातोय. अपघाताचं नेमकं कारण काय आहे हे शोधण्यासाठी तपास सुरू आहे. इजिप्तमध्ये जुन्या रेल्वे यंत्रणेमुळे अशा घटना वारंवार घडत आहेत. 2018 मध्ये राष्ट्राध्यक्ष सीसी यांनी रेल्वे सुधारण्यासाठी मोठ्या निधीची देखील घोषणा केली होती, मात्र त्याचा काही वापर झालेला दिसत नाहीये. जम्मू काश्मीरमधील श्रीनगर शहराच्या काही भागात आज जोरदार पाऊस झाला. त्यामुळे शहरातील अनेक भागात सखल भागात पाणी साचलं, ज्यामुळे वाहतुकीवर परिणाम झाला. खय्याम चौकातील दृश्यांमध्ये रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं दिसतंय, ज्यामुळे पादचारी आणि वाहन चालकांना अडचणींचा सामना करावा लागला. गेल्या काही दिवसांपासून हवामानातील बदलांमुळे या भागात अधूनमधून पाऊस पडतोय. आजच्या जोरदार झालेल्या पावसामुळे नागरिकांना उष्णतेपासून दिलासा मिळालाय. मात्र पाऊस सुरू असल्याने नागरिकांना आवश्यकता असल्यास तरच घराबाहेर पडण्याचं आवाहन करण्यात आलंय. अरुणाचल प्रदेशमधील तवांग येथे भारतीय लष्करानं पूर्व हिमालयाच्या कामेंग भागात युद्धकौशल्य 3 नावाचा लष्करी सराव यशस्वीरित्या पार पाडलाय. या सरावाचे साक्षीदार म्हणून गजराज कॉर्प्सचे जनरल ऑफिसर कमांडिंग उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान नुकत्याच स्थापन झालेल्या अश्नी पटलींचे पहिलं ऑपरेशनल सादरीकरण देखील झालं. या सरावाचा मुख्य उद्देश पूर्व हिमालयाच्या दुर्गम आणि आव्हानात्मक प्रदेशातील लष्कराची तयारी आणि क्षमता वाढवणं हा होता. अश्नी पलटणींच्या समावेशामुळे या भागातील भारतीय लष्कराची युद्धक्षमता अधिक मजबूत झाली आहे.
ऑपरेशन सिंदूरवेळी पाकिस्तानवर 50हून कमी शस्त्र डागल्याची माहिती एअर मार्शल नर्मदेश्वर तिवारी यांनी दिली आहे. पाकिस्तान घाबरला आणि युद्धबंदीची मागणी करू लागला, असं देखील ते पुढे म्हणाले. ऑपरेशन सिंदूरला 3 महिने उलटल्यानंतर हवाई दलाच्या उपप्रमुखांनी हा नवीन खुलासा केलाय. पाकिस्तानला युद्धबंदीच्या टेबलावर आणण्यासाठी भारतीय हवाई दलानं 50 पेक्षा कमी शस्त्र डागल्याचं त्यांनी म्हटलंय. आमच्याकडे मोठ्या संख्येनं लक्ष्य होते, अखेर आम्ही 9 वर आलो. आमच्यासाठी मुख्य गोष्ट म्हणजे आम्ही 50 पेक्षा कमी शस्त्रांसह युद्धबंदी साध्य करू शकलो, असं देखील त्यांनी यावेळी सांगितलं. जग जितकं दबाव आणेल भारत तितकाच मजबूत होईल, असं वक्तव्य संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी केलंय. भारत कोणत्याही देशाला शत्रू मानत नाही, मात्र नागरिकांच्या हितांशी तडजोड देखील करणार नाही. संरक्षणात स्वावलंबन हा केवळ पर्याय नाही, तर देशाच्या प्रगतीसाठीची एक अट असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. मात्र आपल्या शेतकऱ्यांचे, लघु उद्योजकांचे आणि सामान्य नागरिकांचं कल्याण हे देशाचं सर्वोच्च प्राधान्य आहे, असं देखील ते म्हणायला विसरले नाहीत. टॅरिफ युद्धाच्या पार्श्वभूमीवर राजनाथ सिंग यांनी हे विधान केलंय. ते दिल्लीत 21व्या शतकातील युद्ध या थीम असलेल्या संरक्षण परिषदेत बोलत होते. सर्वोच्च न्यायालय आणि देशभरातील उच्च न्यायालयांमध्ये महिला न्यायाधीशांची संख्या कमी असल्याने सर्वोच्च न्यायालय बार असोसिएशनने चिंता व्यक्त केली आहे. बार असोसिएशनने याविषयीचा एक ठराव मंजूर केला आहे. सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयांमध्ये आगामी काळातील न्यायिक नियुक्त्यांमध्ये अधिक महिला न्यायाधीशांच्या पदोन्नतीवर तातडीनं आणि योग्य विचार करण्याची विनंती भारताचे सरन्यायाधीश आणि कॉलेजियमने करावा, अशी मागणी ठरावात करण्यात आली आहे.